छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर A P J Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी पंधरा ऑक्टोबर हा दिवस राज्य शासनाच्या वतीनं वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. ज्ञानार्जनाचं माध्यम असलेले वाचन हे दिवसभर जीवनभर साथ देणारे अमूल्य साधन आहे. त्याच उद्देशानं चिखलदरा तालुक्यातील अतिदुर्गम आणि आदिवासी बहुल टेंभरू येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेमध्ये हा दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी इयत्ता पहिली ते चौथीतील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवलाय. शाळेच्या फलकावर वाचन प्रेरणा दिनाचं पोस्टर लावण्यात आलंय. शाळेचे मुख्याध्यापक श्री महेश ठाकरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलंय की वाचन ही यशाची गुरुकिल्ली आहे. डॉक्टर कलाम यांचे विचार अंगीकारले तर प्रत्येक विद्यार्थी आपल्या जीवनामध्ये उज्ज्वल भविष्य घडवू शकतो. विद्यार्थ्यांनी हम सब पढेंगे आगे बढेंगे, पुस्तक आमचे मित्र, बदलेल देशाचे चित्र अशा घोषणांनी परिसर दुमदुमून टाकलाय. या कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी बोधपर गोष्टीचे अभिवाचन केलंय. याप्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजू चिलाटी, ग्रामपंचायत सदस्य मुन्ना कासदेकर तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. सर्वांनी विद्यार्थ्यांच्या उपक्रमाचं कौतुक करून शुभेच्छा दिल्यात. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.